पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊन, पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊन, वैभवाचे सारे सात गळा घालून, वैभवाचे सारे सात गळा घालून, कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. हिरवी साडी हिरवी चोळी अंगी लेऊन, हिरवी साडी हिरवी चोळी अंगी लेऊन, हिरवा चुडा हाती कुलवी कुलवी सुंदर, हिरवा चुडा हाती कुलवी कुलवी सुंदर. जय भवानी तुळजापूरची दारी आली ग, जय भवानी तुळजापूरची दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पाहे वळुनी दारातून माय माऊली, पाहे वळुनी दारातून माय माऊली, भक्त रक्षणा अष्टभुजा केली धारणी, भक्त रक्षणा अष्टभुजा केली धारणी. सप्तशृंगी देवी आली आता बाई ग, सप्तशृंगी देवी आली आता बाई ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. रूप तिचे ग लावण्याचे रंग तांबूल, रूप तिचे ग लावण्याचे रंग तांबूल, भक्त रक्षणासाठी ती येई धावून, भक्त रक्षणासाठी ती येई धावून. माहूरगडची रेणुका दारी आली ग, माहूरगडची रेणुका दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग.